राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना सोलापूरच्या तत्कालीन पदाधिकाऱ्यांनी बेकायदेशीर व चुकीच्या पद्धतीनं कार्यकारिणी निवडणूक घेतली आहे, अशी तक्रार उपनिबंधक मुंबई कार्यालयाकडे करण्यात आली आहे.
राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना सोलापूरच्या तत्कालीन पदाधिकाऱ्यांनी बेकायदा आणि चुकीच्या पद्धतीनं कार्यकारिणी निवडणूक घेतली अशी तक्रार सोलापुरातील या संघटनेशी निगडीत असलेल्या अनेकांनी उपनिबंधक मुंबई कार्यालयाकडे केली आहे, अशी माहिती तक्रारदार राजाभाऊ सोनकांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस बाळकृष्ण पुतळे, CS Swami, Satbaji Hotkar, Shashikant Bhalerao, Bhimrao Lokhande, Ashutosh Natkar, Raghunath Bansode आदींची उपस्थिती होती.
मध्यवर्ती संघटनेचे सभासद नसलेल्या काही लोकांनी हस्तक्षेप करून ही निवडणूक प्रक्रिया बेकायदेशीर लादलेली आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस सन्माननीय विश्वास काटकर साहेब यांनी दिनांक 30/1/2024 रोजी एक सूचनापत्र दिलं होतं की अशाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार सोलापूर जिल्ह्याची निवडणूक प्रक्रिया राबवावी म्हणून. तसं तत्कालीन जिल्हाध्यक्ष विरूपाक्ष घेरडे आणि तत्कालीन सरचिटणीस अमृत कोकाटे या अधिकाऱ्यांनी, या पदाधिकाऱ्यांनी राज्याचे सरचिटणीस विश्वास काटकर साहेब यांच्या पत्राचा अवमान करून, त्यांच्या आदेशाचं उल्लंघन करून नियमबाह्य व बेकायदेशीरपणे ही निवडणूक प्रक्रिया लादून सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेशी संलग्नित असलेल्या जवळजवळ 54 संघटना आहेत. त्या 54 संघटनेपैकी आमच्यासोबत 28 ते 29 कर्मचारी खाते या संघटनेचे पदाधिकारी आहेत. तर अशा 54 कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मतदानापासून वंचित ठेवलेलं आहे.